व्हावे आता काही विनवीत तत्वता सावधानता परिसावे.
होय होय. अप्सरा बोलते, हनुमंता हनुमंता, एवढ्या दिवस खितपत पडले होते मगरीच्या देहामध्ये, त्यातून तू माझा उद्धार केला, मी काय उपकार तुझे उतरू.
तो आता तुझ्या विरहोसी कळी काळाचे दृष्टी नानीसी त्याईवरी राम स्मरणसी अहर्निशी डुलतया.
हनुमंता, अगोदरच तुम्ही बुद्धिमत्ता वरिष्ठ बलय तुमच्याकडे सर्व असणाऱ्या सामर्थ्यशील तुम्ही आहात आणि राम भक्त आहे. माझ्यासारख्या अप्सरेनं तुम्हाला काय वरदान द्यावं, काय आशीर्वाद द्यावा, अशी अप्सरा बोलत असताना
राम नाम स्मरणा पुढे विघ्न काहीसे बापुळे आश्चर्य देखले वांदे कोडे तुझ पुढे सांगेना.
वा वा. अप्सरा म्हणते, राम राम नामाची एवढी ख्याती आहे ना हनुमंता, अरे कसलं विघ्न रामनामा पुढे विघ्न काहीच करू शकत नाही आणि ते तुझ्या पुढे आलेलं विघ्न सुद्धा सहजासहजी निरसणार मी फक्त धावून देते.
तू बाबाती श्रीराम भक्त नेनसे कपटाची माता निष्कपट तू कपिनाथ राम देखत सर्वत्र.
हनुमंता हनुमंता, तुम्ही राम भक्त मंडळी असेच आहे, कुणावर बी विश्वास टाकता आणि फसता, तुमचं माघारीच येत नाही. हनुमंता, तुम्ही त्या काळनेमीला साधू म्हणून किती वेळ झाला त्याचा तुम्ही संवाद करताय, पण तुम्हाला ती खरा का खोटा ओळखू आला नाही.
विनविता मी तुझ प्रती सावधायिक कपिपती केवळ कपटाची कपट मूर्ती तो राक्षस किती मारावा.
हनुमंता, दाढी वाढवलेली दिसली, जपमाळ हातामध्ये दिसली, भस्म लावलेला दिसला, तुम्ही त्याला बुवा म्हणून बसला. अहो हनुमंता, ते नकली बुवा आहे. अहो ते काय नेहमी आहे, त्याचा गुरु कोण आहे माहिती का? लंकेचा राजा रावण.
तू रामाचा निज भक्त स्वामी कार्या लागी युक्त अति संकटी दूरपंथ क्रमोनी येत अनासी.
याबरोबर मंडळ यांच्याकडून 50 रुपये बक्षीस आलेले आहे. धन्यवाद.
हनुमंता, सगळेच बुवा चांगलं करायला येत नाही ते. ही बुवा तुमच्या राम कार्यात इगिन करायला आलेला आहे. दिवस उगवस तर इथं गुंतवून ठेवायसाठी रावणानं पाठवलेला बुवा आहे आणि त्याला तुम्ही खरा मानताय.
ज्यासी म्हणते परमसाधू तो हा कट्टी महामंजू जाणे राक्षस दुर्बुद्धू तुझ छळवाद करू आला.
हनुमंत, तुम्ही ज्याला साधू समजता, ज्यांनी सहा विकार धुतले असं समजता, अहो ह्याच्या सहा नव अजून एक वाढलाय म्हणले रावणाने वाढवलाय. कपटाचा महामेरो हा, नकली बुवा आहे आणि तुम्ही ह्याला खरा मानून बसलाय म्हणले तुमच्या कार्यात विघ्न करायला आलाय. तुम्ही राम भक्त जरा डोळं चोळून बघत जा म्हणले नीट नीटक.
रावणाचा परमार्थ प्रतिज्ञा करून आयत ठाकूर आला द्रोण पर्वत चढणार्थ तुझ लागे.
हा हा, अहो ती रावणाच्या लय जवळच आहे. रावणा संग बोली करून आलाय. रावण त्याला अर्ध राज्य देईन म्हणलाय. नग म्हणत होता पण रावण म्हणला जातो का मारू, ती म्हणला तिथं मारण्यापेक्षा हिथं थापलेलं बरं, म्हणून ते आलंय म्हणले. आणि त्याला तुम्ही बघापासून साधू साधू म्हणताय. अहो हनुमंता जरा नीट त्याच्याकडे बघा.
आय करणे मी राक्षस ब्राह्मण रूपे तापस
हा,
तरुणी आला तापस वेश अति दुदर्श महापापी.
त्या अप्सराला नाव माहित होत, ही काल नेहमी नावाचा राक्षस आहे म्हणले. याचा एक एक पाय बाबळीच्या बुडक्यावर आहे म्हणले. आणि ती बुवाचं रूप घेऊन माया ये, त्याला लय रंग बदला येते, साधूचा वेश घेतलाय आणि रामकार्याला इगिन करतोय. याला नीट वळखा हनुमंत.
जेणे याचा विश्वास धरसी चरण करील सदा देसी चरण याची मिरासी बहु मायेसी जाणतो.
हनुमंता, तुम्ही जर याच्यावर विश्वास धरताल तर राम कार्यामध्ये विलंब होईल, राम कार्यापासून तुम्हाला विघ्न निर्माण होईल. याच्यावर विश्वास धरू नका. असले पावला पावलाला भेटतात बुवा, वळखायला शिका. हनुमंता अप्सरा सांगते.
जव उदयाय सुबान तव गोवा कपिनंदनो मारावासी तरुणो ऐसा पण करून आला.
हे रावणापाशी दोन पण केले, एक तर मी याला दिवस उगवस तर हलू द्यायचो नाही आणि गावला सप्त्यात तर याला हनुमंताला मारीन असं ते वचन देऊन आले.
सत्यमाने माझ्या वचना वजिमा पापी दुर्जना न मारिता करील विघ्न सत्य जाण कपिनाचा.
ओ अप्सरा सांगते हनुमंत, माझ्या बोलण्यावर विश्वास आहे बाबा, तू माझा उद्धार केलाय, माझ्यावर अनंत उपकार केलेले आहेत. मी त्या उपकारातनं काहीतरी उतराई होण्यासाठी तळमळीनं सांगते, याला लवकर मार.
आईचे बरणी सुंदरी गेली अंतरिक्ष घरांतरी
वा
चाकाटला तो अंतरी कपी केसरी अति विस्मिता.
वा वा वा. हे बघा, नुसतं सूचक वदन, सूचक असा बोध केला आणि अप्सरा उद्धारून स्वर्गाकडे गेली. या हनुमंताने नीट निहाळलं. लोक म्हणजे हे जो पाय उलटच आहे इथं, याला मी नीट बघितलंच नाही, हे चांगलं नाही म्हणजे दिसायचं वेगळं असायचं वेगळं. हे
गेली असता स्वर्गांगणा आश्चर्य वर्तले कपी नंदना. विचार धीरला निज मना दुष्ट हनन लागोनी.
अप्सरा उद्धारून गेले. हनुमंताला नवाल वाटलो, बाबा एवढा अंगाला भस्म लावून दाड्या वाढवून गमजे घेऊन राखीच फिरत्यात. ही राखीस खोट आहे. अरे हनुमाला सुद्धा खोटा वाटला नाही, आपली काय गमा.
स्मरणी रघुनाथ राक्षस तुषावलकिता समोर उडाली कपटता श्रीराम दूताचे निबेले.
जवळ हनुमंताने चांगलं
रामभाऊ माने कुंभेकर,
डोळे नीट असं निरखून बघितल्यावर हनुमंत म्हणले, अरे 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 फसलो की मी सुद्धा. ही राक्षस आहे म्हणल्यावर राक्षसाच्या ध्यानात आलं की आपण राक्षस आहे म्हणून ओळखू आलोय. आणि ते चाकटलं ते काय नाही, मी काय करते.
देखनावनी अजयी पाणी पताई दृश्या दृश्य त्वची नाही दृष्टा त्वयी हरपे.
वरून देखणं रूप दिसलं किंवा देखल्यावर गेलं म्हणजे असे गंधवाले, दाढीवाले, माळावाले, असले गमजेवाले कशाला असं करते. विश्वासावर गेलं. पण ज्याच्यामध्ये साधुत्व होत ते साधुत्व संपलं. जे बघत होत ते हनुमंताची दृष्टी बदलली, दर्शन बदललं. काय नेहमी सुद्धा साधू दिसाना आता का राखेल दिसायला लागला. त्रिपुटीची बोलवण झाली.
द्रष्टा हरपलिया पायी
दत्तात्रय जाधव वांगी,
दर्शन नुरची काही भावनेची ठाव नाही, वेगळे काही दिसेना.
अंधारामधून चालताना एखादं येडं वाकडं पडलेलं दाव जर दिसलं तर मन दचकत. आणि ते बॅटरी लावलं की दाव असतं, पुन्हा दचकत का नाही. आता काय द्यायचंय ती दाव आहे, आणि आधी का मेलं साप आहे. तसं एकदा त्या दृश्याचं दर्शन झालं, त्याच्यातलं बोध झाला की आताही साधू नाही, आताही राक्षसच आहे अशी कोण पटले.
द्रष्टा वय परिचिना तरी वाच दृश्याचे भान, झाली या त्रिपुटीची बोलवणे कपटाचे नते ते कैसे.
एकदा जर एखाद्या गोष्टीच दर्शन जर स्पष्ट झालं, जोपर्यंत वरून बघून जमत नाही बघा, ऐका नाही, म्हणून कलिंगड चिरून घेतात, कारण वरून जाऊन काय उपयोग आहे. तसं आतलं भाग कळला पाहिजे. आणि आतलं कधी कळतं? संपर्कात आल्यावर, बाहेर बोलल्यावरच कळतं ना आतलं काय आहे ते. बाहेर पडलं पाहिजे. राक्षसाच्या मधला राक्षस जेव्हा दिसला तेव्हा त्रिपुटीची बोळवण झाले, ओरिजिनल दाखवाय म्हणून ओळखुला.
एका श्रीराम नाम सोटी उडते कपटाची कोटी तो श्रीराम कपे सनसे कपट गोष्टी येत कैसे.
काय विश्वास आहे किंवा आता एवढं मोठं नंदीग्रामासारखं सजलेलं हे सगळा परिसर आहे, इथं वाईट माणूस कशाला येईल? शंका तरी हाय का हो? सगळी राम भक्तच आहे ती, हाय का नाही? पण हनुमंत म्हणले राम कार्य, आता संसारात एकामेकाला आडवं तिडवं चालते ती संसाराच आहे शेवट, हाय का नाही? पण परमार्थात चालत्यात हनुमंताला आजच कळलं. आलं काय म्हणले मी राम कार्यामध्ये, आणि राम कार्यामध्ये विघ्न करायचं म्हणून माझ्या मागून निघून आधी आलाय, एवढा आटास केलाय, देवदेवात आडवं चालायला इतका आटास करत्यात. हनुमंताला पहिल्यांदाच कळलं की राम कार्यात सुद्धा इगिन आणते ते.
निर्धारण पाले तो कपिंद्रे राक्षस व्यासुर महापापी दूरा चारे याचे सत्वरे मारेन.
सगळं खात्री करून हनुमंतरायाने निहाळून काळ नेमेला पाहिला. त्या टायमाला हनुमंतराया म्हणले आता याला वेळ घालवायचा नाही, पाचवा अध्याय ऐकायचा आहे.
तेन साधोने पुरुषार्थ करू आला माझा घात अति बोली राम दूते याचा निपात करीन.
हनुमंतराया म्हणले काय काय माणसं काय पुरुषार्थ करतात की माझा घात करायला राम कार्याला आडवा आलाय, काय ना जन्मालाय तरी कशाला राम कार्याला आडवा यायला. खरंच काय काय जण का जन्माच्यात ह्याचीच मला कवा कवा काळजी वाटते. अरे तुझं काय काम? आता हनुमंतराया लक्ष्मणाला वाचवायला औषधी आणायला गेल्या, याचं काय काम नसताना मागून येऊन आडवं चालायसाठी काय पुरुषार्थ करायला रे, तुझा आता काटा काढतो.
ऐसे बोलो कपिंद्र
होय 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 होय.
आला राक्षस समोरे
अरे
बोल बोलून निसुरे सोय वानर सरे सावला.
मनामध्ये पक्क असं ठरवलं आता ह्याच काटा काढायचा म्हणून हनुमंतराया काळनेमीच्या समोर आले. हाताच्या मुठी आवळल्या, दात कर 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 खोलले, मग पासून वेळ खाल्ला माझा. म्हणून काय म्हणले,
अरे पापिया देशाचरा धनी पळसे दुराचारा तुझ्या करीन मी सवारा कपटाच्या रासानी परते.
समोर येऊन हनुमंत काय द्यायचं का होतं? समोर येऊन हनुमंतराया म्हणतात, ए पाप्या, ए राक्षसा, कसा आडवा आलाय म्हणले राम कार्याला, कितीतरी जन्म कुणाचा कशासाठी होतो, तुझा घात आता करील म्हणून हनुमंतराया चौताळे.
ऋषी रूप धरून तापस करू आला चरणास
अरे
आता होई सावे कसे करी युद्धासनी जय बळे.
अरे तुला एवढा उशीर सुद्धा तुला नसता, पण तो साधूचा वेश घेतला आणि साधूचा वेश घेतल्यावर जगाला कळेपर्यंत मला गप बसावं लागलं. जेव्हा लोकांनी मला मागाच कळलं होतं तुझं सगळं नखर, मला बघितलं बघितलं हातपाय वाकडं झालं तुझं, पण मला करता येत नव्हतं, कुणीतरी साक्षीला पाहिजे होतं. अप्सरानं सांगितलं का नाही हे ढोंगे, आता मला ढोंगे म्हणा हरकत नाही, आता मराया तयार हो राक्षसा.
माझ्याने हाते त्वरित आधी नवसती जीवित
अरे.
आय.